तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मी वृत्तनिवेदिका उज्ज्वला भालेराव. आपण पाहत आहात Habada news bulletin. गरुडझेप - परभणी राजेशदादांची विटा ते विधानसभा वाटचाल, महाराष्ट्ररत्न पुरस्कारही बहाल. काहींचं नेतृत्व हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलं असतं. त्यामुळे अशा नेतृत्वाला कधी संपत्तीचा तर कधी सत्तेचा माज येतो आणि त्यातच असं नेतृत्व रसातळाला पोहोचतं. स्वकर्तृत्व नसल्याने नियती त्याला साथ देत नाही. नीतिमूल्यांची जपणूक करून जो स्वकर्तृत्वाच्या वाटेवर चालतो त्या नेतृत्वाला नीती आणि नियती साथ देते. असा कर्तृत्ववान नेता मग यशाची शिखरं पादाक्रांत करत चालतो. अशा कर्तृत्ववान नेतृत्वात पाथरी विधानसभेचे तरुण आमदार राजेशदादा विटेकर यांचा उल्लेख करावा लागेल. परभणी जिल्ह्याच्या आडवळणावर सोनपेठ तालुक्यात असलेल्या विट्यासारख्या खडबड रस्त्याच्या पायवाटेनं सुरू झालेला राजेशदादांचा राजकीय प्रवास विधानसभेपर्यंत पोहोचला. हा राजकीय प्रवास कर्तृत्ववान नेतृत्वाची साक्ष देणारा आहे. ज्या खुर्चीवर आई आणि वडील विराजमान झाले त्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या खुर्चीवर विराजमान होण्याचा बहुमान दोन हजार सात साली राजेशदादाला मिळाला. त्यानंतर त्यांनी तरुणांचं संघटन उभं केलं. खऱ्या नेतृत्वाला आवश्यक असणारे सद्गुण आत्मसात केले व दुर्गुणाचा त्याग केला. त्यामुळे लोकमनावर आपल्या नेतृत्वाची मांड भक्कम टाकण्यात ते यशस्वी झाले. आज राजकीय पक्षात पक्षनिष्ठेची विष्ठा झाल्याचे पाहावयास मिळते, पण राजेशदादाने पवारांवरील आपली पिढीजात निष्ठा कायम ठेवली आणि त्याला कर्तृत्वाची जोड दिली. या जोरावर पक्षातील त्यांचे स्थान महत्त्वाचे मानले जाऊ लागले. त्याचबरोबर जुळवून घेणे आणि समझोता करणे या गोष्टी त्यांनी प्रकर्षाने केल्या. त्यामुळे जिल्ह्यातील छोटे छोटे नेतृत्व त्यांच्याशी सलगी करून राहिले. बीड जिल्ह्याचे खंबीर नेतृत्व माजी मंत्री धनंजय मुंडे किंवा विद्यमान मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याशी त्यांनी सलोख्याचे संबंध निर्माण केले. परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्यापासूनही त्यांनी स्वतःला कधी दूर ठेवले नाही. जिल्ह्यातील काही नेते त्यांच्या नेतृत्वाची कसोटी पाहत असतानाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ते आपल्या कर्तृत्वावर कायम राहिले. शक्यतोवर कोणालाही न दुखवता आपली राजकीय वाटचाल करणे हा त्यांच्या राजकीय जीवनाचा पैलू राहिला आहे.
सोनपेठ तालुक्यातील नेतृत्व करता करता ते जिल्ह्याचे नेते कधी झाले हे त्यामुळे कोणाच्या लक्षातही आले नाही. पाथरी विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर, माजी आमदार बाबाजानी दुर्रानी व शिवसेनेचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष सईद खान या दिग्गज नेत्यांचा पराभव करून पाथरी विधानसभेवर आपले एक हाती वर्चस्व असल्याचे त्यांनी सिद्ध केले. आमदारपद मिळताच त्यांनी विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनात अभ्यास करून जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न सभागृहात मांडले. सभागृहाचे तर लक्ष वेधून घेतले, पण जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडणारा नेता म्हणून जनमानसात स्वतःची छबी तयार केली. राजेशदादा हा कर्तृत्ववान नेता असून, तरुण असून त्याचं वय पाहता त्यांना आणखी मोठी राजकीय वाटचाल करण्याची संधी आहे आणि या संधीचं ते सोनं करून यशाची शिखरं पादाक्रांत करू शकतील, असे आम्ही यापूर्वीही व्हिडिओत भाकीत वर्तवले होते. त्यानंतर त्यांना राष्ट्रवादीने जिल्हा अध्यक्षपदही बहाल केले आणि पक्षाच्या दृष्टीने राजेशदादांचे महत्त्व काय आहे हे अधोरेखित केले. एवढेच नव्हे तर परभणीमधून राजेशदादा व बीडमधून धनंजय मुंडे हे तरुण नेते लंबे रेस के घोडे है हे गृहीत धरूनच अजितदादा पवार यांच्यासारख्या दूरदृष्टी असणाऱ्या नेत्यांनी त्यांना संधी देऊन त्यांचं सोनं करण्याची आणि त्यातून पक्षाला बळकटी आणण्याचे धोरण अवलंबल्याने त्यांच्या एकूण कृतीवरून दिसून येत आहे. नुकताच राजेशदादा यांना लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला मंत्री पं पंकजाताई मुंडे आवर्जून उपस्थित होत्या. राजेशदादाला मिळालेला हा पुरस्कार सोनपेठ तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारा ठरला आहे. राजेशदादासारखा तरुण नेता असेच आपले कर्तृत्व गाजवत राहो आणि विविध पुरस्कारांबरोबर मंत्रिपदाची माळ भविष्यात त्यांच्या गळ्यात पडो अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. एवढेच नव्हे तर स्वकीयांचे आणि विरोधकांचे षडयंत्र त्यासोबत सरपटणाऱ्या राजकीय वाटेवर मजबूत पाय रोवून वाटचाल झाली तर कोणत्याही गोष्टी अशक्य नाही हे मात्र निश्चित राजेशदादाने आजपर्यंतच्या राजकीय वाटचालीत दाखवलेला संयम, कर्तृत्व, लोकमताशी जुळलेली नाळ याकडे पाहिले तर ते यशाची शिखरे पादाक्रांत करू शकतात हे सांगण्यासाठी कुणा ज्योतिषाची गरज नाही.
मी राजेश निर्मला व गजराबाई उत्तमराव विटेकर श्री साईबाबा जन्मस्थान असलेल्या अठ्ठ्याण्णव पाथरी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेल आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही शेतकऱ्यांच्या प्रती लक्षवेधी आहे आणि मी डिसेंबर महिन्याच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा हा विषय घेतला होता. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनातही हा विषय घेतला होता. जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली आणि त्यानंतर कृषी मंत्री महोदयांच्या दालनातही या संदर्भामध्ये बैठक झाली. अध्यक्ष महोदय, आज पाचव्यांदा हा विषय मी सभागृहासमोर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मांडत आहे. आपण सर्व शेतकऱ्यांच्या प्रती त्या ठिकाणी अनुकूल असलं पाहिजे, प्रामाणिक असलं पाहिजे आणि त्या निमित्तानंच त्या माध्यमातूनच माझ्या परभणी जिल्ह्यातले अनेक शेतकरी मागच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये अपेक्षेनं बसलेले आहेत, आस लावून बसलेले आहेत. पीक विमा company I C I C I Lombard company जी आहे, या कंपनीनं अनेक मुद्द्यांवर आमच्या परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अनुदानापासून आणि त्यांच्या हक्काच्या रकमेपासून त्या ठिकाणी वंचित ठेवलेलं आहे. ज्यामध्ये हवामानातील प्रतिकूल परिस्थिती म्हणा, इव्हेंट ब्रेकच्या तक्रारी ग्राह्य न धरणे म्हणा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई अंतर्गत शेतकऱ्यांना याद्या कार्यालयात सादर न करणे म्हणा, दिनांक एकोणीस वीस ऑगस्ट एकोणीस वीस सप्टेंबर तसेच एकोणीस आणि वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या पावसात शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारी कंपनीने मान्य कर मान्य न करणे आणि काढणी पश्चात प्रयोग व पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा कंपनीस वाटप विलंबात होत असल्याबाबत अशा अनेक माध्यमातून कंपनीने शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेठीस धरलेले. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून कृषी मंत्र्यांना व शासनाला या ठिकाणी अवगत करू इच्छितो की परभणी जिल्ह्यामध्ये सबंध पीक अतिवृष्टीमुळे पावसामुळे त्या ठिकाणी नष्ट झालेले असतानाही पीक कापणी प्रयोगामध्ये असा काय चमत्कार झाला असेल किंवा असा काय फरक पडला असेल की पीक कापणी प्रयोगामध्ये उंबरठा उत्पन्न वाढलेलं आहे आणि हे जी काही पीक कापणी प्रयोग झालेले अध्यक्ष महोदय ते पूर्ण बोगस आहेत. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की हे सर्व पीक कापणी प्रयोग रद्द करावे आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरीव मदत आपल्या माध्यमातून कंपनीच्या माध्यमातून करावी अशी माध्यम आपल्या माध्यमातून विनंती आहे. त्या निमित्ताने माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, ज्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि त्याचं उत्तर मला त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. ज्यामध्ये राज्य शासनाकडून पीक विमा कंपनीस किती रक्कम वितरित होणे अद्याप बाकी आहे, I C I C I company पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना अद्याप किती कोटी रुपयाचं अनुदान वितरित करणे बाकी आहे? माननीय कृषी मंत्री व जिल्हाधिकारी महोदय यांच्या दालनामध्ये झालेल्या बैठकीमध्ये शासनाच्या पीक कापणी प्रयोग विरोधात दाखल केलेल्या जे काही अपील आहेत त्यामध्ये विभागीय आयुक्त संभा छत्रपती संभाजीनगर व कृषी आयुक्त पुणे यांनी यांनी नेमकी कुठली कारवाई केलेली आहे? शेतकऱ्यांच्या नावातील बदल त्रुटी अभावी वंचित राहिलेले परभणी जिल्ह्यातील अशा शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याबाबत कोणती कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे? आणि ज्या शेतकऱ्यांच्या पीक क्षेत्रावर पीक विमा कंपन्यांनी नुकसानीचे पंचनामे केलेले नाहीत अशा ज्या शेतकऱ्यांना तक्रारी आहेत त्या शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत राज्य शासनानं केलेल्या पंचनाम्यांना ग्राह्य धरण्याबाबत कोणती कारवाई पीक विमा कंपन्यांना केलेली आहे याची माहिती या ठिकाणी असणं आवश्यक आहे.
चला, उत्तर घ्या पहिले, उत्तर घ्या.
शेवटचा शेवटचा प्रश्न आहे, माननीय कृषी मंत्री महोदयांच्या दालनामध्ये झालेल्या बैठकीमध्ये दिनांक वीस ऑक्टोबर रोजी अर्ज केलेल्या सात हजार नऊशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना सर्व अर्ज ग्राह्य धरून त्यांना मदत दिली जाईल आणि त्यांची मदत दहा दिवसाच्या आत खात्यावर वर्ग केली जाईल असं कंपनीच्या त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं असतानाही आज एक महिना होऊन गेलेला आहे, अद्याप कुठलीही मदत त्या ठिकाणी झालेली नाहीये. माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे की हे जे काही प्रश्न आम्ही विचारलेले आहेत त्यावर आम्हाला उत्तर अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे.
चला मंत्री महोदय,
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील नाकारण्यात आलेल्या एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार दोनशे सात सूचना प्राप्त झालेल्या आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये I C I C I Lombard कंपनीच्या माध्यमातून पीक विमा योजना राबवण्यात आलेली आहे. लोकप्रतिनिधीकडून प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात होती. सन्माननीय सदस्य आमच्या ज्यांनी ही लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत विमा कंपनीने त्यांच्याकडे दाखल केलेल्या अपिलावर योजनेच्या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व संबंधित शासन निर्णय यातील तरतुदीनुसार तपासणी करून योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारचे त्यांना आदेश केलेले होते. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे पंचनामे केले ते पंचनामे संबंधित कंपन्यांनी ग्राह्य धरलेलेच नव्हते. ज्या अर्थी पंचनाम्यामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्या अर्थी त्यांना विमा कंपनीकडनं भरपाई लागू होते आणि अशा प्रकारचे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय आमचे आमदार या यांच्या समवेत बैठक घेऊन त्यांना मी आदेश दिले होते आणि त्यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ही बैठक झाली होती. त्या बैठकीच्या पावसाची नोंद नसल्यामुळे त्यांना नाकारण्यात आलेल्या सात हजार नऊशे अकरा सूचना या त्यांना ग्राह्य धरायला आपण भाग पाडलेला आहे आणि नुकसान भरपाईपोटी रक्कम जवळपास सतरा पॉईंट बासष्ट कोटी येत्या पंधरा दिवसाच्या आत त्या शेतकऱ्यांच्या नावावर जाईल अशा प्रकारची मी या सभागृहाला आश आश्वस्त करतो, अशा ग्वाही देतो.
त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसान भरपाई निश्चिती रुपये एकशे वीस पॉईंट तेरा कोटी रुपये पैकी एकशे एकोणावीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी वाटप केलेले आहेत आणि मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये नुकसान भरपाईची निश्चित रुपये दोनशे नव्याण्णव पॉईंट चोवीस त्यापैकी दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी या ठिकाणी वाटप केलेले आहे. मी सभागृहाला आश्वासित करतो की येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये उर्वरित कंपनीला आदेश केलेले सतरा पॉईंट बासष्ट कोटी हे या ठिकाणी तात्काळ अदा करण्यात येईल.
अपने काम से परभणी जिले में विटा गांव से निकले राजेश विटेकर दो हज़ार सात में परभणी जिला परिषद के अध्यक्ष पद पर पहुंचे, जहां कभी उनके माता पिता भी थे। राजनीति में अपराजित सफर और जनता से अटूट जुड़ाव ने उन्हें दो हज़ार चौबीस में पाथरी विधानसभा से विधायक बना दिया। ऐसे जनप्रिय नेता को लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार के अंतर्गत सामाजिक कार्य व राजनीति में उत्कृष्टता के लिए सम्मानित करते हुए हमें गर्व हो रहा है।
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.